संपूर्ण ब्रह्मांडाची माता म्हणजे अधिमाया शक्ती आणि अधिमाया शक्ती म्हणजेच दुर्गा माता हो. आणि या दुर्गा मातेचा जागर, स्त्री शक्तीचा जागर म्हणजे नवरात्र उत्सव. आणि या नव दिवसाच्या काळामध्ये अधिमाया शक्तीनं महिषासुराचा वध केला आणि अखंड या सृष्टीला, देवी देवतांना भयमुक्त केलं. तर मित्रांनो, विचार करा की त्रिदेव सुद्धा या महिषासुराला मारू शकले नाहीत. त्रिदेव सुद्धा, देवांनाही लपून राहावं लागलं होतं. अशा महाभयंकर राक्षसाला दुर्गा मातेनं मारलं. तर हा महिषासुर राक्षस एवढा बलवंत झाला कसा आणि त्याचा जन्म झाला तरी कसा? आजच्या व्हिडिओमधून आपण महिषासुर राक्षस राक्षसाच्या जन्माची खरी खुरी कथा आज ऐकणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जय दुर्गा माता अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, महिषासूर म्हणजे म्हैस आणि असुर, म्हणजे त्याचं अर्ध शरीर म्हशीचं होतं आणि अर्ध शरीर त्याचं माणसाचं होतं, म्हणजे मनुष्यासारखं दिसणारं. तर या महिषासुराच्या जन्माची सुंदर अशी कथा पुराणात सांगितली. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी या पृथ्वीवरती रंभा आणि करंबा नावाचे दोन महाभयंकर राक्षस राहत होते. या राक्षसांच्याकडे धनसंपत्ती भरपूर होती, बलवान होते, परंतु यांचा विवाह झालेला नव्हता. त्यामुळे या दोघांनाही संतान नव्हती. आणि या दोघा भावांनी ठरवलं की संतान प्राप्तीसाठी अग्निदेवाची तपश्चर्या करायची. निश्चय केला या दोघांनी. रंभाने संकल्प केला की एक हजार वर्ष न हलता डुलता, अन्न पाणी न घेता पाण्यामध्ये उभं राहून तपश्चर्या करायची. आता रंभाचा भाऊ करंबा यानं सुद्धा असा संकल्प केला की हजार वर्ष पाण्यात उभं राहील, हलणार नाही, डोलणार नाही, अन्न पाणी घेणार नाही आणि अग्निदेवाची तपस्या करायचं ठरवलं पुत्र प्राप्तीसाठी दोघांनी बी. आणि दोघेही भाऊ रंभा आणि करंबा समुद्राच्या पाण्यामध्ये जाऊन उभे राहिले, दोघेही भाऊ, आणि तपस्येमध्ये लीन होऊन गेले. हजार वर्षाचा काळ पूर्ण होण्यासाठी काही दिवस बाकी होते.
आणि त्यावेळी इंद्रदेवानं एका मगरीचं रूप घेतलं आणि त्या समुद्राच्या पाण्यामध्ये भव्य अशी मगर आली आणि करंबा राक्षसाचा वध त्या ठिकाणी केला इंद्रदेवानं मगरीच्या रूपात येऊन. त्याचं कारण असं आहे की इंद्रदेवाला माहीत होतं की हे दोन्ही भाऊ हजार वर्षाची तपश्चर्या पूर्ण करणार, वर प्राप्त करणार आणि स्वर्गावरती हे लोक आक्रमण करणार, हे इंद्रदेवाला माहीत होतं. म्हणून इंद्रदेवानं त्या, त्या, त्या ठिकाणी करंबाचा वध केला. आता करंबाचा भाऊ रंभा त्याच पाण्यामध्ये होता, समुद्रामध्ये. आपल्या भावाचा मृत्यू झालाय हे त्याला माहीत होतं, परंतु तपस्येचा संकल्प मोडेल म्हणून तो अजिबात हलला नाही. आता याच्यानंतर एक हजार वर्षाचं तप पूर्ण केलं रंभानं आणि तपश्चर्या संपून तो उठला. त्याला भयंकर क्रोध आला की हजारो वर्षाची तपश्चर्या केली तरी अग्निदेव प्रकट झाले नाहीत. आणि त्यानं ठरवलं की आता पुत्रप्राप्ती तर नाही आणि देवाचीही प्राप्ती नाही, मग आता जगून काय उपयोग. तो स्वतःला मारणार होता स्वतःच. आणि त्यावेळी त्या ठिकाणी अग्निदेव प्रकट झाले आणि त्याला थांबवलं. तो स्वतःला मारायला निघाला होता, आत्महत्या करायला निघाला होता. आणि अग्निदेवाने त्याला वरदान मागावयास सांगितलं की हे रंभा, तू हजार वर्षाची तपश्चर्या केली पाण्यात उभं राहून, अन्न नाही, पाणी नाही, हल्ला नाही, काय नाही, तुझ्या तपश्चर्यावरती मी प्रसन्न आहे. तू वर माग, तुला मागेल तो आवडेल, तू वर माग, तो तुला जो आवडेल ना तो तू वर माग. पण रंभाने या ठिकाणी अग्निदेवाला सांगितलं, देवा मला असा पुत्र दे की तो इंद्रदेवाची हत्या करू शकेल, स्वर्गावरती राज्य करू शकेल, असा शक्तिशाली मला पुरुष दे. त्या ठिकाणी अग्निदेवानं तथास्तु म्हटलं आणि अग्निदेवानं रंभाच्या बाजूनं चारही बाजूने अग्नीचा गोळा तयार केला, भयंकर अग्नी तयार केली. आणि रंभाला सांगितलं की जी कोणी माता या अग्नीमध्ये प्रवेश करील ती त्वरित गर्भवती राहील आणि त्या मातेच्या पोटामध्ये तुझा मुलगा असेल आणि तो भयंकर शक्तिशाली असेल. अग्निदेवाचं हे बोलणं ऐकून रंभाला गगनात मावेनासा आनंद झाला आणि तो मोठ्यानं हसू लागला. आता राक्षस शेवटी त्याचं हसणं असं होतं की शेजारी असणारं घनदाट जंगल आणि या जंगलातले प्राणी भयाने पळू लागले, एवढा हसत होता. आणि याच जंगलातील एक म्हैस धावत आली आणि त्या अग्नीच्या आत शिरली. आता अग्नीच्या आत शिरल्यानंतर ती म्हैस झाली गर्भवती.
आणि नंतर त्या म्हशीच्या पाठीमागं मारायला एक रेडा आला आणि तो रेडा सुद्धा त्या अग्नीमध्ये आला आणि म्हशीची आणि दोघांची भांडणं चालू झाली त्या ठिकाणी. रंभा त्या ठिकाणी मध्ये गेला सोडवायला हा राक्षस. त्या रेड्यानं रंभाला एक जोरात धडक दिली, तर रंभा राक्षस खाली पडला आणि तो ठार झाला. म्हशीच्या आणि रेड्याच्या भांडण्यामध्ये ती म्हैस सुद्धा जखमी झाली आणि खाली पडली. रेडा निघून गेला. ती म्हैस मरणार होती, तेवढ्यातच त्या म्हशीच्या पोटातून एक दिव्य प्रकाश बाहेर आला आणि हा दिव्य प्रकाश म्हणजेच महिषासूर. आणि हाच महिषासूर पुढं अग्निदेवाच्या वरदानानं भयंकर असा बलवंत झाला आणि नंतर यानं स्वर्गावरती आक्रमण केलं आणि इंद्रदेवाला हरवलं आणि स्वर्गाचा राजा झाला होता की देवांनाही पळून जावं लागलं होतं. एवढा भयंकर ताकदवान होता, याला कुणी हरू शकत नाही. आणि संपूर्ण या विश्वाला भयमुक्त करण्यासाठी सगळ्या देवांनी ताकद एकत्र केली आणि त्या ताकदीपासून दुर्गा माताची उत्पत्ती झाली. आणि याच दुर्गा मातेनं या महाभयंकर अशा महिषासुराचा वध केला. तर मित्रांनो, अशा प्रकारे या महिषासुराचा जन्म झाला. ही कथा जर आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा खऱ्या कथा जाणण्यासाठी. आणि जय दुर्गा माता अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.